नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कच्च्या कैरीची चटणी करत आहोत. ही चटणी सगळीकडे व्हायरल आहे, म्हणजे सगळेजण ट्राय करत आहे, तर आपण पण करायला हवी. तर मी ट्राय केली, अप्रतिम लागते चवीला, मस्त आंबट आंबट. नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. तर आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपल्याला इथे 2 टमॅटो आणि एक कच्ची कैरी घ्यायची आहे. तर हे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर टमॅटोला आणि कैरीला 2 भागामध्ये डिवाईड करायचं आहे, म्हणजे 2 भागामध्ये कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ज्या पद्धतीने कट करत आहे त्या पद्धतीने कैरी आणि टमॅटो कट करून घ्यायचे. तर एक मी इथे तवा घेतलेला आहे, तुम्ही पॅनसुद्धा घेऊ शकता किंवा कढईमध्ये पण करू शकता. तर या तव्यावरती मी तेल टाकून घेतलं, त्यावरती आंबा ठेवलेला म्हणजेच कैरी ठेवलेली आहे. सगळीकडे तेल लावून घेतलं त्या कैरीनेच आणि सगळे कैरी आणि जे टमॅटो आपण कट करून घेतले होते ते सगळे ठेवून देऊया, मी ज्या पद्धतीने ठेवत आहे त्या पद्धतीने. नंतर यामध्ये आपण लसूणसुद्धा टाकणार आहोत. तर 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. हे सगळं मस्त झाकून एक प्लेट झाकून द्यायची आणि मस्त परतून घ्यायचं आहे. तर इथे 2 मिनिट ठेवून झालेले आहे, प्लेट काढून घेऊया आणि हे पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा शिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे झालं आहे. टोटल 10 मिनिट तरी लागतील याला शिजण्यासाठी. तर यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, तेलामध्येच आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे परतून झालेलं आहे. टमॅटोचे सालसुद्धा निघत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे साल काढून घ्यायचे, हे सगळ्या टमॅटोचे साल काढून घेऊया आणि गॅस इथे मी बंद करत आहे. एका प्लेटमध्ये हे मी काढून घेतलं आहे. पूर्णपणे गार करून घेऊ, नंतर चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चॉपर घेतलेला आहे. तर या चॉपरमध्ये हे टमॅटो टाकून घेऊया, टमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या आणि जे आंबा आहे ते आंब्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने याचा गाभा गाभा टाकून द्यायचा आहे. ते झाल्यानंतर यामध्ये मस्त बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, चवीला खूप अप्रतिम लागतो. नंतर 2 मिरच्या टाकायच्या आहे कट करून आणि त्याचसोबत आपण इथे टाकणार आहोत लाल मिरची पावडर, 1 चम्मच लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर धनिया पावडर टाकायचा आहे 1 चम्मच. तुम्ही इथे तुमच्यानुसार मसाले कमी जास्त करू शकता किंवा वाढवू शकता आणि दुसरे पण मसाले टाकू शकता यामध्ये. नंतर इथे मी सॉस टाकला आहे, टमॅटो सॉस 1 चम्मच आणि हे चॉपरचं झाकण लावून घेऊया आणि हे चॉप करून घ्यायचं आहे मस्त.
तर इथे आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती अप्रतिम हे चटणी दिसत आहे. आत्तासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. अप्रतिम झाली होती चटणी, नक्की ट्राय करून पहा. पराठ्यांसोबत किंवा चपातीसोबत हे चटणी तुम्ही खाऊ शकता, कशासोबत पण खाऊ शकता. अप्रतिम लागते चवीला, आंबट आंबट मस्त आणि लवकरात लवकर होऊन तयार होते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.